नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज दिनांक आहे 10 ऑगस्ट 2024. तर आज आपल्या इथे आंबा बागेला आणि नर्सरीला भेट देण्यासाठी प्रोफेसर भगवान नवले सर आलेत. ते मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी आपल्याकडे आले होते, त्यांनी रोपांची बुकिंग केली होती आणि आज आता त्यांची आता उद्या लागवड असल्यामुळे ते आज आपल्याकडे रोपं न्यायला आले आहेत. त्यांच्या आज आपण आता रोपाचं लोडिंग येतं, 550 रोपाचं लोडिंग केशर आंब्याचं झालेलं आहे. तर आपल्याकडे आल्यापासूनचा प्रवास जो आहे सरांचा, की आपल्याकडून आपल्या म्हणजे सई नर्सरीच्या माध्यमातून सरांना कोणत्या कोणत्या प्रकारची माहिती मिळाली, कशी मिळाली, ती त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं प्रथम ओळख सांगा.
मी प्राध्यापक भगवान भानदास नवले, एखतपूर. मी इथं महाविद्यालयाला *सांगोला* प्राध्यापकच आहे. मी डॉक्टरेट केली, पण आता मला शेतीची आवड आहे, त्यामुळं माझी रिटायरमेंट अजून 4 वर्षांनी असल्यामुळं नंतर काय करायचं रिटायरमेंटच्या नंतर, त्यामुळं आता माझ्या लक्षात आलं आपल्याकडे थोडी जमीन आहे, त्याच्यामध्ये थोडी आंबा लावावं.
आंबा लावा.
त्यातला कुठला आंबा लावा?
तर मला सांगायला नक्की आवडेल की सर स्वतः प्राध्यापक आहेत, डॉक्टरेट आहेत, पगार पण भरपूर आहे, म्हणून एखादं काय म्हणलं असतं तर आपण निवांत राहावे, आपल्याला पेन्शन येणार आहे, काय अडचण नाही. पण ज्या लोकांनी अगोदर धडपड केली असते, कष्ट केले असते, त्यांना रिटायरमेंट नंतरही बसू वाटत नाही. त्यातलाच म्हणजे सर आहेत. म्हणून सरांचं आता पुढचं प्लॅनिंग आहे, 4 वर्षानंतर रिटायर झाल्यानंतर आपण करायचं काय, त्यासाठी त्यांची आता ही पूर्वतयारी आहे. तर सर मला सांगा, तुम्ही आंबा लागवडीचा विचार केला, त्यानंतर तुम्ही आणि तुमचा मुलगा भेटायला आले होतं, तर त्यावेळेस तुम्हाला काय काय माहिती मिळाली किंवा त्यानंतर लागवडीची कशी कशी तुम्हाला माहिती मिळाली?
लागवडी करण्यापूर्वी मी सूरजला बोललो होतो, आमच्या प्लॉटला भेट द्या. त्यांनी स्वतः भेट दिली 2 ते 3 वेळा आणि सगळी माहिती जी आहे आम्हाला जी पाहिली होती, आमचं समाधान केलं तिथे येऊन.
हा, काय काय माहिती मिळाली सांगता येईल?
आमचे रानात दगड होते, काय काय राहायचं, जेसीबीनं काढा, सगळं सांगितलं त्यांनी. रोपं कशी लावायची आणि किती फुटावर लावायची, सगळं त्यांनी आम्हाला सगळं नियोजन करून दिलं. त्यामुळे आम्ही धाडस केले सध्या.
बर सर, ज्यावेळेस मला म्हणले की आपल्याला प्लॉट लावायचा, मी सगळ्यांना विचारतो की तुमची जमीन कशी आहे, चुनखडक आहे का विचारतो. सर म्हणले चुनखडक नाही, आपले माळरान आहे. सरांच्या प्लॉटवर गेलो, प्लॉटवर मग लागवडीची दिशा कशी असावी किंवा लागवड अंतर काय ठेवलं पाहिजे, लागवडीची पद्धत काय काय, ते सगळं सांगितलं. मागच्या वाटतं एक 4-5 दिवसाखाली एक दौरा झाला, मग त्यावेळेस अजून दगडं वगैरे थोडीशी होती ती वेचून घ्यायला सांगितली.
हो, काढली सगळी.
त्यानंतर लागवडीची खताबद्दल.
हो, लागवडी खते ही सगळी याद दिली, सगळं आधी डिटेल, आणि किती टाकायचं खत, कुठली मात्रा कधी द्यायची आणि काय द्यायची आणि लागवडी वेळा कुठे टाकायचं आणि कसं टाकायचं, सगळी इत्थंभूत माहिती आम्हाला त्यांनी दिलेली आहे.
हा. हा. हा, दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही सई नर्सरीकडून तुम्हाला जो काही सपोर्ट मिळाला आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
एक नंबर समाधानी.
एक नंबर समाधान आहे. तर आपण फक्त रोपं देत नाही, फक्त रोपं विकणे हा आपला व्यवसाय नाही, तर रोपासोबत जे काही महत्त्वाच्या लागणाऱ्या गोष्टी असतात, त्यामध्ये लागवडीचं जमिनीचे सिलेक्शन असू द्या, रोपांचे सिलेक्शन असू द्या, म्हणजे कलमाचं निवड असू द्या, लागवड पद्धत असू द्या किंवा लागवडीचे खतं असतील, लागवडनंतरचे छाटणी व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, सर्व माहिती आपण इथं प्रॅक्टिकली दाखवतो. आताही सरांना नवीन जो आपला 2 वर्षाचा प्लॉट आहे त्या प्लॉटवरून तुम्हाला मी छाटणीचं माहिती दाखवली.
हो, पाहिला.
आता सरांचा प्लॉट इथून आपल्यापासून जवळच आहे, त्यामुळे त्यांना सांगितले की आपण ज्यावेळेस तुमचं छाटणी करायच्या प्लॉटची त्यावेळेस मला सांगा, मी तिथं प्रात्यक्षिक येतो.
जवळच आहे. हो.
आता आज आपल्याकडे तर सांगोल्यामध्ये *एखतपूर* तालुका सांगोला जिल्हा सोलापूर आपला दुष्काळी पट्टा आहे, पण तुम्हाला जर बघितलं, जरा फिरून दाखव, हे तुम्हाला असं वाटणार नाही की बाबा आपण इथं कुठं दुष्काळात आहोत. कुठे जर कोकणात आल्यासारखं नक्कीच फील येतं का सर? इथं आल्यानंतर फील आलं का कोकणात आल्यासारखं?
नाही, अजिबात नाही. <laughs> अजिबात कोकणासारखं वाटतंय.
कोकणासारखं वाटते, सगळे झाडं झुडपं सगळ्या प्रकारचे आहे. म्हणून आज आपण सांगोल्यासारख्या तालुक्यात *एखतपूर* गावात आज आपल्याकडे नांदेड, परभणी, बुलढाणा, नाशिक, त्यानंतर कर्नाटक, गुलबर्गा, बिदर अशा खूप साऱ्या भागातून लोक येतात, माहिती घेतात. ज्यांना नवीन लागवड करायची ते स्वतः येतात, माहिती घेतात, रोपं घेतात. काही जण फक्त माहिती घेऊन जातात, बरेच जण असे आहेत की ज्यांनी लागवड केली आहे, त्यानंतर आमचा कॉन्टॅक्ट झाला, ते येतात, सर्व मोफत सगळी माहिती इथं घेऊन जातात. तर नक्की सर तुम्ही जे काय पुढचं भविष्यासाठी आता प्लॅनिंग करतायत त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.